DM office.
बरं, तुम्हाला मॉइश्चरचं पत्र आलं नाही?
ती 12चं 15चं आहे ना, ते वाढवून वगैरे
बरं, हो, आता 15चं पत्र माझ्याजवळ आहे, तुमच्याजवळ कसं नाही? सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र आहे ना, ते नाही का तुमच्याकडे? कसं येईल म्हणजे कुठं अडचण आहे?
ही काय झालं साहेब सांगू का, आमच्या ऑफिसकडनं ही निघाले केंद्र शासनाकडे, पण आमच्या ऑफिसकडनं स्टोरेज लावून जो आहे त्याप्रमाणे कारवाई करा.
मग कधी येणार?
बोलतो.
कोण कोण ऑफिसमध्ये तुम्हाला कोणाला बोलवा?
आमच्या जनरल मॅनेजर.
कोण आहे जनरल मॅनेजर?
बोकरे.
हॅलो, असं ते मॉइश्चरचं किती आपण ठेवले 8 सोयाबीन? हं? मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक 15 नोव्हेंबरचं पत्र आहे, तर 15पर्यंत त्यांनी हे केलेलं आहे की नाही? नाही, काय काय नाही, पण खाली आता मी इथं सेंटरवरच आहे का, तुमच्या डीएम ऑफिसचे पण लोक आहे तिथं, त्या सेंटरचे पण लोक आहेत, ते म्हणजे आम्हाला तसं काहीच सूचना नाही. नाही, मग ते राज्य शासनाचं तुम्हाला विचारलं मी. ते आता केंद्र शासन राज्य सरकार शासनाच्या वर आहे का? म्हणजे केंद्र शासनाचं मानत नाही का तुम्ही राज्य शासन? मग तुम्ही 12% घेणार आणि केंद्र शासनानं जे काढलंय तुम्हाला 15% घ्यायचं, ते त्याचं काय बरोबर आहे ना? पण केंद्र नाफेड खरेदी करायला नाही, नाफेड तुमची संस्था आहे का केंद्राची आहे? मग त्यांनी सांगितलं ना 15% म्हणून, तुम्ही बाकीचं कशाला तुम्ही मग खाली सूचना द्यायला पाहिजे ना केंद्र सरकारचं. पण केंद्र सरकारचं मानायला पाहिजे ना तुम्ही. काय काय नाही, मग क्लिअरिटी सांगा ना तुम्ही, काय ते घेणार का नाही काय? तुम्ही 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करणार घेणार का खरेदी केंद्रावर किंवा नाही, हे तर सांगा स्पष्ट. हां,
राज्य शासनाच्या सूचना तसं नाही, पण आमचं उपसचिव जे होता त्यांच्याशी ओरडा देशमुख म्हणून आहे.
कोण आहे उपसचिव?
देशमुख, देशमुख.
ठीक आहे, मला नंबर पाठवा.
येस.
हॅलो, संतोष देशमुख. सोयाबीनची जी खरेदी केंद्र चालू आहेत आपले, तर सेंट्रल गव्हर्नमेंटने एक 15 नोव्हेंबरला एक हे काढलं होतं, सर्क्युलर काढलं होतं की 15 मॉइश्चरपर्यंत खरेदी केंद्रावर घेणार नाही. पण आता खरेदी केंद्रावर खाली चालू असताना 12च्या पुढचं घेतच नाहीत.
नाही, ते आपलं तिथे प्रोसेसमध्ये होतं.
मान्य काय झालं नाही, पण आता मला वाटतं बहुतेक बऱ्यापैकी 12 कोटीपर्यंत आले.
नाही ना, 12.2चं पण आता काय मध्येच आभाळ येतं, मॉइश्चर वाढतं. आणि मला काय विचारायचंय, सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितले 15 मॉइश्चरचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही, हा प्रश्न आहे माझा.
आता ते प्रोसेसमध्ये होतं, मागायच्या नंतर आपण इलेक्शन.
झालं ना माझं 15 नोव्हेंबरला झालं ना साहेब, आता किती तारीख आहे आज? हं?
चालेल चालेल, बघू, झालं की सांगतो.
आणि मग काय कशामुळे राहिले विचार, होणार आहे का नाही?
अजून तरी नाही झालेलं सर.
म्हणजे काय शासनाची भूमिका आहे का नाही, काय काळजी वाहू काय?
आता बघू, आता काय तसं निर्णय झाला की सांगतो आपल्याला.
म्हणजे कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना, मी त्यांना बोलतो. निर्णय कोण घेणार आहे म्हणजे?
निर्णय अजून आता सध्या काय मिळते नाही.
म्हणजे सध्या तर तुमचं 12चंच आहे, सध्या तुमचं धोरण 12चंच आहे, 12 मॉइश्चरचंच आहे.
हा, सध्या तर 12 महिने.
ठीक ठीक.
दादा, आधारभूत केंद्राला आपण भेट दिलेली आहे, काय वस्तुस्थिती समोर आली आहे?
खरं तर ही आधारभूत जी केंद्र आहेत ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. ज्या पद्धतीनं केंद्राची संख्या वाढवणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं केंद्राची संख्या नाही. आपण बघतोय की धाराशिव जिल्ह्याचाच विचार केला तर आपण जवळपास या ठिकाणी जिथं जे उत्पादकता आहे, म्हणजे शासनाने दिलेली उत्पादकता आहे, त्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यात 78,59,000 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे. त्यापैकी फक्त कालपर्यंत 26,000 क्विंटलची खरेदी झालेली आहे. आणि सध्या जी सेंटरची संख्या असेल किंवा ज्यांचं रोजचं जी खरेदी प्रक्रिया होते ह्यानुसार फक्त काही टक्केच म्हणजे 2-5 टक्केच सोयाबीनची खरेदी होऊ शकते. उर्वरित शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारात म्हणजे किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी भावानं नाईलाजानं सोयाबीन विकावं लागतंय. ह्याला जबाबदार कोण? एकतर यांनी सेंटरची संख्या वाढवली पाहिजे. दुसरा विषय मॉइश्चरचा विषय, सध्या आभाळ आलं तर मॉइश्चर वाढतं, शेतकऱ्यांकडे ठेवायला जागा नाही. आणि अशा वेळेस केंद्र सरकारनं 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करा असं सांगूनसुद्धा 15 नोव्हेंबरला त्यांनी एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक मानायला राज्य सरकार किंवा पणन मंडळ तयार नाही. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की असाही कुठलाही निर्णय झालेला नाही. सध्याचे सत्ताधारी आहेत यांना पाशवी बहुमत मिळाल्यामुळं सध्या ते फक्त आपली मंत्रिपदाची आपली खुर्ची टिकवण्यात किंवा मंत्रिपद कसं मिळेल किंवा मुख्यमंत्रीपद कसं मिळेल ह्यात अडकलेले आहेत किंवा त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं म्हणजे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघायला वेळ नाही. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे की तुमचं जर हा सत्तेचा खेळ झाला असता तर शेतकऱ्यांकडेही थोडं बघा आणि हे सेंटरची संख्या वाढली पाहिजे. मॉइश्चरचा जो केंद्र सरकारनं सांगितलं त्याप्रमाणे राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे, तरच शेतकरी आधारभूत किमतीत हा आपला माल घालू शकतील. आणि जे आधारभूत किमती सेंटरवर जे शेतकऱ्यांकडनं चाळणीसाठी 100-150 रुपये प्रति क्विंटल जी लूट चालू आहे ही लूट सुद्धा सरकारनं थांबवावी. ह्याच गोष्टी माझी त्यांना विनंती आहे. सत्ताधारी, आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, पाचवी बहुमत मिळालेलं आहे, त्यामुळं तुमची स्वतःची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, राज्यातही आहे, पण खाली अधिकाऱ्यांना त्या परिपत्रकाची माहितीच नाही आहे असं समोर आलेलं.
नाही, माहिती आहे अधिकाऱ्यांना. मी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की निर्णय झालेला नाही राज्य सरकारच्या वतीने. मग यांच्याकडे बाकीचे निर्णय घ्यायला वेळ आहे, पण शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घ्यायला वेळ नाही. त्यामुळं हा निर्णय कधी घेणार? ज्यावेळेस मी पहिल्यापासून म्हणतो की ज्यावेळेस सगळे शेतकऱ्यांकडलं सोयाबीन व्यापाऱ्याकडे जाईल मग निर्णय घेणार काय आहेत काही. त्यामुळे त्यांनी खरं तर स्वतःची काळजी करण्यापेक्षा, स्वतःच्या पदाची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी, एवढीच विनंती मला आपल्या माध्यमातून त्यांना करायची.